सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
लोकसभा निवडणूक प्रचार दरम्यान उपस्थित राहून आपले बहुमोल विचार मांडलेले सोलापूर जिल्ह्याचे आमदार मान्यवर श्री प्रशांत परिचारक मालक आणि व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर मंडळी, माझ्यासोबत आलेले डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्यांना वंदन करून गोपाळपूर येथील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि मातृवृंद, नवतरुण, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, तुम्हा सर्वांच्या मनोमंदिरमध्ये वास केलेला त्या परमपिता परमेश्वरला माझा नमस्कार. आतापर्यंत आपल्यासमोर मालक विषय मांडलेत. जास्त विषय वाढविण्यापेक्षा अजून 3 गावामध्ये मला जायचं आहे. मला भारतीय जनता पक्षाच्या
ते बाईकमध्येच घ्या जरा, वायरमध्ये हे आहे. सर बोला की तुम्ही बोला महाराज, पुढे सरकून.
असू दे,
हा, तुम्ही बोला ना सर.
18 तारखेला मतदान आहे. प्रचार तरी सुरू झालेत, फक्त राहिलेत आमच्या हाती 16 तारखेपर्यंत प्रचारचा हा दौर चालणार आहे. आज 8 तारीख संपला, तर 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 8 दिवस आहेत. या 8 दिवसांमध्ये 6 तालुके, सोलापूर शहर, अजून जवळपास 500 गावं आहेत. आता हे संपल्यानंतर 3 गावं मला भेट द्यायचं आहे. फक्त गाठी भेटी घ्यायचे, तुमचं परिचय मला आणि माझा परिचय तुम्हाला व्हावा या हेतूने प्रचार मालक तुमच्यासमोर मला उभे केले आहेत. बंधूंनो, 18 तारीख एप्रिल जो येणारा गुरुवार आहे त्या तारखेला लोकसभेचा चुनावानिमित्त जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या दिवशी आपण आपले बहुमूल्य जो मत आहे तो मत भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हासमोर आपण बटन दाबावं आणि मला निवडून द्यावं ही अत्यंत विनम्रपणे तुम्हाला निवेदन करतो आणि आपण तो निश्चितच कराल ही आशा बाळगतो. कारण काय, मालकांचा शब्द म्हणजे प्रशांत परिचारक मालकांचा शब्द म्हणजे तो तुम्हाला पांडुरंगाचाच शब्द आहे हे तुम्हाला माहित आहे. तो शब्द कधी सुद्धा तुम्ही खोटा ठरवणार नाहीये हे मला विश्वास आहे. म्हणून निवडून आल्यानंतर आपण निवडून देणार आहात ना, 101%.
म्हणजे तेच म्हणजे पाठीमागे मी म्हणालो होतो 101%, मग 1% कुठून आणायचा हा प्रश्न होतो.
आता येणारी युवा पिढी आहे मागे.
100%, 100%. धन्यवाद भाऊ तुला.
महाराज, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. काही राजकारण इथले गोपाळपूरचे नेते जाणून बुजून गटारीची कामं स्थगित आणले, जाणून बुजून मागे ठेवलेत.
आहेत ना मालक, आहेत ना, कशाला त्रास घेतो बा, शांत राहा, कशाला त्रास घेतो.
मी मालकांना बोलणारच आहे.
फक्त एकदा कानामध्ये सांगितले ना, त्यांच्या कानामध्ये हसू ऐक ऐक, त्यांच्या कानामध्ये सांगितलं ना, हा त्यांच्या कानामध्ये सांगितल्यानंतर विठुरायाला सांगितल्यासारखं होईल. बस, सर्व कामं होतील, होऊन जातील. विश्वास बाळगा, मालकावर विश्वास बाळगा. आता एकाच वेळेला काय ते छडीच फिरवायला सारखे होणार नाही. काही कामं होतात, काही प्रश्न सुटतात, काही प्रश्न प्रलंबित राहतात आणि काही प्रश्न मार्गाला लागतात, काही प्रश्न पुन्हा प्रश्नच राहून जातात. ते काय प्रश्न प्रश्न असणार आहे. प्रश्न आहे म्हटलं तर त्याला उत्तरही असतंय. तर आपण विश्वास बाळगा इतकेच की आपण निश्चितच 18 तारखेला कमळ चिन्हासमोर बटन दाबून मला निवडून द्या असे मी विश्वास व्यक्त करतो आणि पुनश्च नम्र निवेदन करून येथे ओम शांती. भारत माता की वतीने मला उमेदवारी दिली गेली आहे. ही सगळी मंडळी जे आपले विजयकुमार मालक आहेत, बापू सुभाष बापू आहेत आणि आपले मालक प्रशांत मालक, ही सगळी मंडळी गेल्या 5 वर्षापासून मला म्हणत होते की आपण या क्षेत्रामध्ये यावं आणि या राष्ट्राची सेवा करावी असे बरेच वर्षापासून, 5 वर्षापासून म्हणत होते. परंतु मी विनम्रपणे त्यावेळी मी नाकारलो, परंतु यावेळी मात्र शक्य झालं आणि उमेदवारी मिळाल्या कारण भारत राष्ट्राची सेवा करण्यासाठी मी तुमच्या समोर उभा. बंधूंनो,
तुम्ही धरा माईक.
बंधू असू दे, असू दे, असू
हा,
Hello hello hello.
तुम्ही हातात धरा मग सर माईक.
नाही, सोड सोड सोड.